भाजपचा पदाधिकारी ओंकार कदमला pune महापालिकेत प्रवेश बंदी करण्यात आली. एका महिला अधिकाऱ्याला धमकावल्याप्रकरणी प्रवेश बंदीचा निर्णय घेण्यात आलाय. महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांची भाजप पदाधिकाऱ्याविरोधामध्ये धडक कारवाई करण्यात आली. एका महिला अधिकाऱ्याला धमकावल्याप्रकरणी भाजप कामगार आघाडीचा पदाधिकारी ओंकार कदमला महापालिकेत प्रवेश बंदी करण्यात आली. संबंधित महिलेने याआधी तत्कालीन आयुक्त राजेंद्र भोसले यांच्याकडे तक्रार केली होती. मात्र तत्कालीन आयुक्तांनी दखल न घेतल्याने संबंधित महिलेने राज्य महिला आयोगाकडे तक्रार केली. त्यानंतर आज पालिका आयुक्त यांनी ओंकार कदम याला मोठा दणका दिलाय.
महिला अधिकारी आणि खूप सिनियर अधिकारी आहे आणि हेल्थ डिपार्टमेंटचे खूप एक चांगले अधिकारी आहेत. त्यांच्यासोबत जर कोणी अभद्र व्यवहार केला तर हा actually this is a type of harassment. कारण मला ते सगळे महिला मंडळींनी तक्रार केली तर मला थोडासा खूप वाईट वाटला की असं कसं होऊ शकते. तुम्हाला कारण नसताना कोणाला त्रास द्यायचा असेल, एस्पेशली महिला अधिकाऱ्यांना, तर याच्यामध्ये काही म्हणजे आपल्याला सहानुभूतीचा काही प्रश्नच नाही आहे. कडक कारवाई याच्यामध्ये आम्ही प्रवेश बंदीसुद्धा केलेला आहे, तसेच पोलिसांना पण रिक्वेस्ट करतो FIR करायला.
या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौथमल आपल्यासोबत जोडले. ज्ञानेश्वर, आपण पाहतो एका महिला अधिकाऱ्याला धमकावल्या प्रकरणी भाजपा पदाधिकाऱ्याला आता pune पालिकेमध्ये प्रवेश बंदी करण्यात आली. हे संपूर्ण प्रकरण काय?
या भाजपच्या पदाधिकाऱ्यानं pune महानगरपालिकेतल्या महिला अधिकाऱ्याचा छळ केल्याचा प्रकार जो आहे तो उघडकीस आलेला होता. तशा पद्धतीची तक्रार महिला आयोगाकडे देण्यात आलेली होती. pune महानगरपालिकेच्या तत्कालीन आयुक्तांकडे देखील देण्यात आलेली होती. मात्र या सगळ्या तक्रारीवर कुठल्याही पद्धतीची कारवाई झाली नाही. मात्र काल pune मनपा आयुक्त नवल किशोर राम यांनी जी कारवाई केली आहे, ज्यात भाजपच्या या ओंकार कदम नावाच्या पदाधिकाऱ्याला pune महानगरपालिकेमध्ये प्रवेश बंदी केलेली आहे.
अगदी नक्कीच ज्ञानेश्वर, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.